सांग सांग भोलेनाथ विमानसेवा सुरू होईल का? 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 अरे आवाज कुणाचा?
भोलानाथ, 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 हे सरकार जनतेच्या भावनेशी खेळणे बंद करेल का?
अरे आवाज सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा. विमान सेवा सुरू झालीच पाहिजे, विमान सेवा सुरू झालीच पाहिजे, विमान सेवा सुरू झालीच पाहिजे.
सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहतोय की विमान सेवा सुरू करण्यासाठी हे आंदोलन आज या ठिकाणी करण्यात आलं आहे. आपण पाहतोय की गेले दोन अडीच वर्ष झालं की सरकार, भाजपाचं सरकार केंद्रातलं असू द्या, राज्यातलं असू द्या, हे वारंवार जनते सोलापूरकरांच्या भावनेशी खेळण्याचं काम करत आहे. आणि आज हे आंदोलन करण्याची वेळ का आली? कारण की सव्वीस मेला कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही विमानसेवा सुरू करू असं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं. आपण पाहतोय की हे सरकार फक्त तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देण्याचं काम करत आहे. डीजीसीएचा परवाना येऊन आठ महिने झालं तरी सुद्धा हे सरकार आपल्या ठिकाणी या ठिकाणी विमानसेवा सुरू करत नाही. परंतु अमरावतीमध्ये मात्र डीजीसीएचा डीजीसीचा परवाना तेहतीस दिवस आल्यानंतर तेहतीस दिवसामध्ये तेहतीसाव्या दिवशी त्यांनी विमानसेवा सुरू केली. पण सोलापूरकरांना मात्र या ठिकाणी वाटाण्याचा अक्षता देण्याचं काम हे सरकार करत आहे. मी सो सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्यांना इशारा देतो, येत्या एका महिन्यामध्ये जर त्यांनी या विमानसेवेबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर निश्चितपणे कुठल्याही व्ही I पीचं विमान या ठिकाणी आम्ही काँग्रेस पार्टी उडू देणार नाही, एवढं लक्षात ठेवावं.